अंबरनाथ पूर्वेच्या कानसईमध्ये मागील अनेक दिवसांपासून रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागला. पालिका प्रशासनाने लवकरात लवकर खोदलेल्या रस्त्याचं काम पूर्ण करावं यासाठी आंदोलन देखील करण्यात आलं. मात्र ज्यांनी रस्त्याचं खोदलेलं काम पूर्ण करण्यासाठी आंदोलन केलं त्यांनीच जेसीबीने हा रस्ता खोदल्याचा आरोप स्थानिक माजी नगरसेविकेच्या पतीने केलाय. तसेच रस्त्याचं काम लवकर पूर्ण करावे जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी आपण मुख्याधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार करून रखडलेले काम सुरू केले असा दावा देखील चंद्रकांत भोईर यांनी केलाय. तर मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड आणि शहर अभियंता राजेश तडवी यांनी रस्त्याचं काम सुरू होताच कामाची पाहणी केली.
आज उद्घाटन करून 1.5 महिना झाला, तिथपासून ते काम काही स्थानिक पातळीवर बंद केलेला, तर ते बरेच लोकांची गैरसोय होत होती. त्यामुळे काही लीलादेवीमधले सोसायटीतले लोकं आमच्याकडं आली पत्र घेऊन, तर त्यांनी सांगितलं साहेब असं असं आहे. बोललो ठीक आहे, मी सीओकडं जाऊन बघतो म्हणून कसं काय करायचं ते. तर आम्ही आणि आंदोलन पण एक गेलेलं, पण ज्यांनी आंदोलन नेलं त्या लोकांनीच इथे स्वतःचे JCB dumper लावून रस्ता खोदला आहे आणि उलटं सीओकडे गेले की रस्ता बनवून द्या, किती दिवस झाले बंद आहे. पण आम्ही पण पाठपुरावा केला, तोंडी सांगितला, त्यानंतर सीओंना पत्र दिला 9 तारखेला आणि सीओंना रिक्वेस्ट केली की साहेब खूप लोकांना त्रास होतो, तुम्ही लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढून रस्ता चालू करून द्यावा. तर सीओंनी लगेच त्या ठेकेदाराला बोलून काम करण्यासाठी सुरुवात करून दिली. मागचं कार्य हे असं आहे की सौ ज्योत्स्ना भोईर वार्ड क्रमांक 32 ह्यांचं लीलादेवी बिल्डिंगपर्यंत हद्द आहे रस्त्याची, वार्ड आहे त्यांचा, आणि पुढून भरतपुरे यांचं वार्ड आहे. तर ते बोलतात का आमचा वार्ड आहे, आम्ही बोललो आमचा वार्ड आहे. तर आम्ही सांगितला तुमचा पण वार्ड आहे आणि आमचा पण, दोघांचा मिळून वार्ड आहे, तर रस्ता तर होऊ द्या. पण काही ठेकेदार आणि त्यांच्या ठेकेदार यांच्यामध्ये थोडा आपापसात वाद झाले, त्याच्यामुळं हा काम थांबलेला. हो, आता काम सुरू झालं आहे. तर आम्ही ठेकेदारांना जिथपर्यंत आमचा वार्ड आहे तिथपर्यंत तरी तुम्ही रस्ता बनवून द्या, कारण जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही. राजकीय आता प्रत्येकजण प्रत्येकाची बाजू मांडण्यासाठी येतोच आणि त्याच्यात तिसरे पण येतात स्टंट मारायला. हे तर राजकारण आता कसं इलेक्शन पण आलं आहे तर ते चालूच राहणार आहे.